Amravati महानगरपालिकेच्या प्लास्टिक विरोधी पथकाद्वारे प्लास्टिक पॉलिथिनची पंधरा लक्ष रुपये किमतीच्या वर असलेला साठा जप्त करण्यात आला असून महानगरपालिकेच्या या कार्यवाहीमुळे सर्व प्लास्टिक विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे. शासनाद्वारे प्रतिबंधित एक वेळा उपयोगात येणाऱ्या प्लास्टिकचा साठा जाफरजीन प्लॉट येथील जय भोले ट्रेडर्स येथे असल्याच्या गुप्त माहितीवरून महानगरपालिकेच्या पथकाला ही माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने दहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी महानगरपालिका आयुक्त देविदास पवार व विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर सीमा नेताम यांच्या आदेशावरून स्वास्थ्य निरीक्षक प्रशांत गावनेर यांच्या उपस्थितीत ही कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये एक वेळा वापरावयाच्या प्रतिबंधात्मक प्लास्टिकचा अंदाजे पंधरा लक्ष सत्याऐंशी हजार रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला. महानगरपालिका प्रशासनाद्वारे नियमितपणे प्लास्टिक विरोधी कार्यवाही मोहीम राबविण्यात येत असते. मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा साठा जप्त करण्यात आल्यामुळे या कार्यवाहीने प्लास्टिकचा साठा बाळगणाऱ्या विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे. यावेळी प्लास्टिक बॅगचे पांढऱ्या रंगाचे एकूण एकशे सत्तावीस पोते जप्त करण्यात आले. ही कार्यवाही विशेष कार्यकारी डॉक्टर सीमा नेताम, सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगळे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, स्वास्थ्य निरीक्षक प्रशांत गावनेर, पोलीस कर्मचारी सुनील लासूरकर, विनय मोहोड, नापोका जहीर शेख, अतुल संभे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल ढेंगेकर, विनोद काटकर व मनपा कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.